हा पतसंस्थेचा वाटतच नाही, एखाद्या मोठ्या संस्थेचा रौप्य महोत्सव असल्यासारखं वाटतं. आणि त्याचं कारण म्हणजे यांचं नेतृत्व अतिशय कुशल आहे. अनिल भाऊंनी त्यांच्या भाषणात सगळा त्यांचा आढावा घेतला. अगदी पहिल्यापासून शून्यातून ही संस्था कशी तयार झाली, त्यामुळं आम्हाला काय बोलण्यासारखं काय ठेवलं नाही. पण संस्थेचं कामकाज कसं चालतं आणि ही आर्थिक संस्था आहे आणि आर्थिक संस्था चालवायची आणि ते देखील राजकारणात आणि समाजकारणात असलेल्या माणसांना काटेकोरपणे चालवायची, हे आजकाल दुर्मिळ चित्र झालंय. कारण लोक येतात, अडलेले लोक असतात, त्यांना आपण कर्ज देतो, कर्ज वसुलीच्या वेळी माणसं नाराज होतात आणि हे राजकारण पण चालवायचं आणि संस्था पण चालवायची, हा एक दुहेरी काटेरी मुकुट असतो. तो खरं म्हटलं तर लिलिया अनिल भाऊ त्यांच्या सगळ्या सहकार्याने पेलला. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं एवढे 25 वर्ष अविरतपणे अतिशय चांगल्या पद्धतीने संस्था चालू आहे. संस्थेचा कारभार माझ्या डोळ्यासमोर अनेक वर्ष आहे, कारण अतिशय शून्यातून हे संस्था चालू केली. संस्थेच्या ठेवीदारांचा विश्वास अतिशय चांगला आहे आणि सगळं संचालक मंडळ एकत्रितपणे काम करतं. रोज संध्याकाळी त्यांची बैठक असते. दिवसभरात काय झालं, कुठल्या कर्जदाराला नवीन कर्ज दिलं, कोण शिफारस केले, कोणाच्या अडचण आहेत का. कारण या संस्था वाढवायचं कारण, या पतसंस्थांचा ओघ वाढवायचं कारण हे एक आहे की या मोठ्या नॅशनलाइज बँका असतील, मोठ्या बँका असतील, नागरी सहकारी बँका असतील, शेड्यूल बँका असतील, या कर्जदारांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात अतिशय अपयशी ठरल्या. हा सर्वसामान्य माणूस जर स्टेट बँकेत गेला तर त्याला लाईनमध्ये उभं राहावं लागतं. मग ते अकाउंट काढण्यासाठी एवढी लाईन असते की मग ते कर्ज आणि बाकीचे फॅसिलिटी घ्यायचं लांबच राहिलं, माणूस कंटाळून जातो आणि त्याचं सिव्हिल चेक केलं जातं. आज शेतकऱ्याचं कुठलंही शेतकऱ्याचा सातबारा कोणाच तरी नाव आहे, कुठल्या तरी संस्थेचं नाव आहे आणि सिव्हिल कोणाचा जामीन झालेला असतो, त्यामुळे कोणाचाही सिव्हिल चांगला नाही. त्यामुळे या मोठ्या मोठ्या बँका त्याला परत पाठवतात आणि शासन म्हणतं तुम्ही शेतकऱ्यांना कर्ज द्या, तुम्ही कृषीचा पतपुरवठा वाढवा, आणि ते कागदोपत्री ते दाखवलं जातं की आम्ही कृषी क्षेत्राचा कशा पद्धतीने पतपुरवठा वाढवतो. पण या बँका खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या किंवा सर्वसामान्य कर्जदाराच्या मागण्या मान्य करू शकत नाहीत, पूर्ण करू शकत नाहीत. आणि या पतसंस्थांनी स्थानिक आर्थिक संस्था आहेत या खऱ्या अर्थाने या अडलेल्या माणसाला, एखाद्या नवीन उद्योजकाला ज्याची बाजारात पतच तयार व्हायची आहे त्याला उभा करायचं काम या पतसंस्था करतात.
त्याला बोलून घेतात, त्याचा एखादं कागदपत्र असू दे नसू दे, पण त्याची बाजारातली पत कशी आहे, तो परतफेड करू शकतो का हे ओळखलं जातं. भले तो कागदावर पत त्याची चांगली नसू दे, पण बाजारात चांगले असू दे, पतपेढीची मानसिकता असावी लागते. आणि असे अनेक उद्योजक आज पतसंस्थांनी तयार केले. भले त्यात बँका कमी पडल्या असतील, पण पतसंस्थांनी लागेल त्या वेळेला त्याला कर्ज दिलं आणि लागेल त्या वेळेला मदत करून आज चांगले उद्योजक तयार झाले, चांगले शेतकऱ्यांनी डेव्हलपमेंट केली. अतिशय चांगला कार्यक्रम या निमित्तानं आज किसान पतसंस्थेत घेण्यात आला. किसान ग्रुप हा एक कुटुंब असल्यासारखा आहे. त्यामुळे या किसान ग्रुपच्या सगळ्या संचालकांना मला अभिनंदन करायचं वाटतं की अतिशय चांगली दिमागदार संस्था तुम्ही स्थापन केली. त्यांचा वसुली देखील अतिशय चांगले आहे. अनिल भाऊ, मी तुमच्या वसुलीचा देखील अनुभव घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे एका कार्यकर्त्याला गरज होती, मग आम्ही त्यावेळेला आमच्याकडे संस्था कुठली नसायची. मग उठली की अनिल भाऊला सांगायचं, अनिल भाऊ त्या कार्यकर्त्याचं बघा, त्याला काहीतरी कर्ज द्या, त्याला संस्था उभी करायची आहे, उद्योग उभा करायचा आहे. परत वर्ष गेलं, 2 वर्ष गेलं, परत अनिल भाऊचा फोन आला की त्यांना 1 रुपया सुद्धा भरला नाही. म्हटलं आता काय करायचं? मग आता म्हणले तुमची ठेव माझ्या पतसंस्थेत आहे, आता ती ठेवच मोडताना त्याचं कर्ज नीट करतो. मग म्हणलं करा आता काय, आता माझा शब्द टाकलाय, त्यामुळे मला ती जबाबदारी घ्यायला लागेल. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर काटेकोरपणा, भले तो माणूस कुठलाही असू देत, पण संस्था काय केंद्रबिंदू ठेवून आपल्याला सगळी माणसं दुय्यम ठेवायला लागतात. आणि संस्था केंद्रबिंदू ठेवून ज्यावेळेला अशी वसुली चालू जाते, अशी एक एक प्रकरणं निकाली काढले जातात, त्यावेळेला संस्था नावारूपाला येते. आणि आर्थिक संस्था चालवायचं म्हणलं तर ही काटेकोरपणा, ही आर्थिक शिस्त, हे नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे आणि अतिशय उपयोगाचं आहे. आणि ही शिस्त अनिल भाऊंनी पाळली. पहिल्यापासून मी राजकारणात येण्याच्या आधीपासून अनिल भाऊंचं मार्गदर्शन मला लाभलं. आम्हाला युवकांना दिशा द्यायचं काम अनिल भाऊंनी केलं, तसंच आर्थिक संस्था चालवायचं देखील काम अनिल भाऊंनी केलं. अनिल भाऊ एक उत्कृष्ट उद्योजक आहेत, चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत, आर्थिक संस्था चांगली चालवतात, समाजकारणात त्यांना चांगली लोक मानतात. असं एक बहुआयामी व्यक्तिमत्व या किसान ग्रुपला लाभलं. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सगळ्या संचालकांना, ठेवीदारांना त्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. संस्थेची भरभराट अशी चालू राहू देत अशी अपेक्षा व्यक्त करतो. उद्या सरकारच्या अटी, सरकारचे धोरणं अतिशय काटेकोर पण व्हायला लागले आहेत. परवा दिवशी आम्ही दिल्लीला गेलो होतो, तर देशाचे सहकार मंत्री अमित शहानी त्यांना सांगितलं की आम्ही कुठल्या कुठल्या संस्था आपल्या काटेकोरपणे त्यांच्या कारभाराखाली आणल्यात, त्यांच्या मंत्रालयाखाली आणल्यात. पहिलं त्यांचं मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी त्यांनी आणल्यात, दुसरं लक्ष त्यांचं आता विकास सोसायटीच्यावर आहे, तिसरं लक्ष त्यांचं आता पतसंस्थांच्यावर आहे.
म्हणजे त्यातून त्यांना काय साध्य करायचं आहे हे माहीत नाही, पण आपल्याला सगळ्या संस्थांना अतिशय काटेकोरपणे राहावं लागेल. उद्या सरकारचं धोरण काय येतंय आणि त्याच्यावर आपण कसा मार्ग काढायचा आणि ठेवीदारांना कर्जदारांच्या देखील अपेक्षा आपल्याकडून आहेत, त्यांना देखील कसं आपण खुश करायचं हे आपल्याला कसरत त्या निमित्तानं करावी लागेल. मी मनापासून एका चांगल्या कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल अनिल भाऊंचा त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या संस्थेला शुभेच्छा देतो आणि फारसा वेळ न घेता माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या.